शेवटी नीलम गोऱ्हे ज्या पक्षाच्या त्या आमदार आहेत किंवा आज त्यांना सभापती उपसभापती म्हणून त्या पक्षाने ज्यांना नेमणूक केली, शेवटी त्या पक्षाच्या नेत्याबद्दल किंवा आज मला पण वाटतं की शेवटी त्या त्या पक्षाच्या प्रमुखाला प्रत्येक नेत्याबद्दल प्रेम असतं, जिव्हाळा असतो. त्यामुळे त्यात गोरेताईंचं मत का त्यांनी जरी व्यक्त केलं त्यात मला ते काही चुकीचं वाटत नाही.
उद्धव ठाकरे आजपासून मराठवाडा दौऱ्यावर आहेत आणि ते सरकारनं जी काही मदत जाहीर केलेली ती मिळते का नाही त्याचं ती पाहणी करतायत आणि संपूर्ण कर्जमाफीची सुद्धा मागणी त्यांनी यावेळी केली.
साहेब, आज आज उद्धव ठाकरेंचं टीका केली.
काय कसं बघता आपण?
नाही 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 हो का, मी काय म्हणतो, कुठलाही विरोधी पक्ष नेता असू द्या की प्रत्येकाला शेवटी त्यांना त्याला एक अधिकार आहे किंवा त्यांना एक ते प्रत्येक ठिकाणी ते जाऊ शकतात, पाहू शकतात, बघू शकतात. आणि शेवटी आज आपल्याला कोण काय म्हणतंय किंवा कोण काय टीका करतंय, कोण काय दौरा करतंय याबद्दल आपल्याला काय म्हणायचं नाही. आज आपल्याला आपल्या अडचणीत आलेल्या शेतकऱ्याला कशी मदत होईल, तो शेतकरी कसा उभा राहील हे आपलं पहिलं कर्तव्य आहे. त्यामुळं त्या बाबतीमध्ये आम्हाला शेतकऱ्यांना मदत करायची. कर्जमाफीचा आपण विषय काढला, या राज्यामध्ये खूप मोठी कर्जमाफीची रक्कम आज माझा शेतकरी अडचणीत आहे, त्यात शेतकऱ्यांची काही चूक नाही आहे. पाऊस अचानक पडतोय, पाऊस एकाच दिवशी पाऊस जो पडतोय तो वर्षा एवढा पाऊस पडलेला आहे. काही ठिकाणी पूर्वी दुष्काळ असेल, गारपीट असेल, त्यामुळे शेतकऱ्याला अनेक आणि जो जो शेत शेतामध्ये माल पिकवतोय, जो फळबाग घेतोय त्याला एक चांगल्या प्रकार बाजारभाव कमी जास्त होतोय, त्यामुळे शेतकरी अडचणीत आहे. या अडचणीत आलेल्या शेतकऱ्याला मदत करणं, सहकार्य करणं अतिवृष्टी तर झालंच, परंतु शेतकऱ्याच्या ज्या डोक्यावरती जे कर्ज आहे ते कर्ज कसं डोक्यावर कर्ज कसं उतरल त्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस साहेबांनी, एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब यांनी जी कर्जमाफी तीस जूनच्या अगोदर कर्जमाफीची जी शेतकऱ्याला घोषणा केली ती योजना कसं लवकरात लवकर ती योजना ही होईल त्यासाठी परदेशी साहेबांची कमिटी केलेली आहे. साधारणतः मा एप्रिल महिन्यामध्ये ते कमिटी शासनाला अहवाल सादर करणार आहे. त्यामध्ये कुठल्या कुठल्या घटकाचा आपल्याला काय काय समावेश केला पाहिजे जेणेकरून त्यातनं शेतकऱ्याचा कुठला निर्णय घेतला शेतकऱ्याचं हित जास्त कशात आहे ते सगळं पाहून हा निर्णय ह्या बाबतीमध्ये ती कमिटीचा अहवाल आम्हाला प्राप्त झाल्यानंतर तीस जूनच्या अगोदर आमच्या शेतकऱ्याची कर्जमाफी ही केली जाईल.
साहेब, बाळासाहेब ठाकरे शेतकरी कृषी प्रशिक्षण जे केंद्र वाशिममध्ये उभं राहिलेलं आहे ते राज्यातलं पहिलं केंद्र आहे. मात्र त्याची सध्या दुरावस्था दिसतंय. ते नेहमी जे प्रशिक्षण केंद्र बंद असते, शेतमाल विक्री केंद्र बंद आहे, त्याकडं अधिकाऱ्याचं दुर्लक्ष दिसतंय. आत्मा विभाग त्याकडं
निश्चित प्रकारे या बाबतीमध्ये आपण जी सूचना केली या बाबतीमध्ये चौकशी करून त्या बाबतीमध्ये शेतकऱ्याला त्या, त्या ह्याचा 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 आपण जी योजना सुरू केली त्याचा कसा फायदा होईल यासाठी आम्ही निश्चित प्रकारे भविष्य काळामध्ये प्रयत्न करू.
गोदाम विभागाचं आहे.
आज कसं आहे, आज आचारसंहिता असल्यामुळे काही गोष्टी आम्हाला बोलणं थोड्या काही गोष्टीमध्ये आमच्यावरती बंधन आहे.
मामा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही युतीत लढणार की स्वबळावर लढणार?
तुमच्या माहितीसाठी
आजच्या बैठकीनुसार आपल्या म्हणण्यानुसार आपण म्हटलं.
आता आजच्या आजच्या बैठकीमध्ये आता कार्यकर्त्यांच्या ज्या भावना होत्या की आपण स्वबळावरती लढा, परंतु शेवटी हा निर्णय आमचे तीन प्र-, पक्ष महायुतीचे तीन प्रमुख आहेत, ते घेणार आहेत. त्यामुळे तीन प्रमुख जो काय निर्णय घेतील शेवटी कार्यकर्ता म्हणून त्यांना त्या तिघांचा निर्णय मान्य करणं मा-, मान्य करावा लागतो. त्यामुळे पक्ष त्यांनी कार्यकर्त्यांनी हे पण सांगितलं स्वबळावर लढा, परंतु शेवटी तिघांनी जो काय निर्णय घेतील महायुतीचे तो निर्णय आम्हा सर्वांना मान्य असेल.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV nine Marathi, एकमेव.